हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण तुरीच्या डाळीची रेसिपी करणार आहे. म्हणजे तुरीची पातळ अशी डाळ करणार आहे. एकदम जबरदस्त टेस्टची ही डाळ असणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे डाळ शिजवून घेतलेली आहे. एक वाटी डाळ आहे ही. तर छान कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. हळद टाकून घेतली होती मी आणि तुम्ही हवं तर थोडं तेलसुद्धा टाकू शकता शिजवताना. तर आपली डाळ छान शिजून रेडी झालेली आहे. आणि मसाल्यामध्ये मी इथे जिरे, मोहरी, तिखट, हळद घेतलेली आहे. तर इकडे कांदा घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे, कढीपत्ता, टोमॅटो आणि लसण जिऱ्याचा जाडसर असा पेस्ट घेतलेला आहे. तर आता इथे आपण एक गंज ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाला छान असं तापू द्यायचं आहे कडकडीत आणि नंतर त्याच्यामध्ये 2 चम्मच मोहरी ॲड करून घ्यायची आहे. तर मोहरी जशी क्रॅकल झालं म्हटलं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. इथे आपण लसूण जिऱ्याचा पेस्ट केला आहे, त्याच्यामुळे जिरं इथे मी स्किप केलेलं आहे. तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता. मोहरी टाकून झाल्यानंतर इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांद्याला ना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर कांदा जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये लसूण जिऱ्याचा पेस्ट टाकू नाही. तर इथे कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये लसूण आणि जिऱ्याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. तर यालासुद्धा फिरवून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर ते बुडाला लागू शकते म्हणून याला कंटिन्यू फिरवत आहे मी. आणि आता कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. याला ना याचा जोपर्यंत स्मेल जात नाही तोपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. लसण, जिरं आणि कांदा ह्या दोन्ही गोष्टीला छान असं तेलामध्ये फ्राय होऊ दिलं तर आपली ही रेसिपी किंवा भाजी, डाळ ही कोणतीही टेस्टी होते. जर तुम्ही ते शिजू वगैरे दिलं नाही ना व्यवस्थित तर थोडीशी टेस्ट मार खाते. नंतर तेलामध्येच ना मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये तिखट ॲड करायचं आहे, चवीनुसार हळद ॲड करायची आहे. यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे. नंतर इथे मी धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. याला पण फिरवून घेत आहे. शेंगदाणे ॲड केलेले आहे इथे. थोडंसं पाणी ॲड करूया, एकदम थोडंसं. आणि सगळ्यात लास्टला आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
हळद मला थोडीशी कमी वाटली तर मी नंतर ना परत टाकलेली आहे. हळदीने ना कलर खूप छान येते, त्याच्यामुळेच फिरवून घेतलेला आहे. आणि फोडणीमध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून डाळ ही जास्त टेस्टी होणार. आता आपल्याला प्लेट झाकून घ्यायची आहे छान 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवरती. बघा 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर आपला हा मसाला छान तेल सोडलेला आहे, म्हणजे मसाला रेडी झालेला आहे असं समजू शकतो आपण. तर आता आपण जी डाळ शिजवून घेतली ना ती डाळ याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणीसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे कुकरला धुवून. आता याला ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे छान असं. स्टार्टिंगला गॅस मोठा ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती डाळीला छान अशी उकळी आणायची आहे. बघू शकता फ्रेंड्स किती छान अशी ही डाळ दिसत आहे. आणि जर तुम्हाला ही डाळ घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. तर बघा ही डाळ ना खूप भारी लागते खायला. तुम्ही ह्या पद्धतीची तुरीची डाळ एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला, ही मी गॅरंटी देते. तर भातासोबत ही डाळ खूप छान लागते, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत पण खूप भारी लागते. तर तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही त्या आपल्या पाहुण्याच्या पाहुणचारामध्ये ही डाळ ॲड करू शकता. तुमचं नाव घेईल, खूप भारी ही डाळ झाली. लग्न समारंभामध्ये असते अगदी तशीच लागते ही डाळ. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही इथे किती छान अशी डाळीला उकळी येत आहे. पहिली उकळी मोठ्या गॅसवरती काढून घ्यायची आहे आणि नंतर कमी गॅस करून ना परत एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ ही छान शिजते आणि खायला पण अगदीच भारी टेस्टी लागते. तर हे जे उकळी आली आहे ना त्या उकळीमध्येच ना आपल्याला भरपूर असा सांबार टाकून घ्यायचा आहे. परत उकळीमध्ये टाकल्याने सांबाराची स्मेल खूप भारी येते डाळीमध्ये, त्याच्यासाठीच आपल्याला हा सांबार ना डाळीमध्ये उकळी आल्यानंतर टाकायचा आहे. तर बघू शकता आता मी गॅस कमी केलेला आहे. कमी गॅसवरती परत एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली डाळ ही छान शिजून जाते आणि टेस्टलाही भारी लागते. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका.
तर भरपूर साऱ्या मी रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे गावरान पद्धतीच्या, छान झटपट तयार होणाऱ्या, कमी तेलातल्या, कमी मसाल्यामधल्या. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून मी धन्यवाद करते. तर चला तर आपली ही छान अशी टेस्टी डाळ रेडी झालेली आहे. भेटूया परत, बाय.